नमस्कार, In Search News मध्ये आपलं स्वागत आहे. पंढरपूर कॉरिडॉरच्या धसक्याने मृत्यू पावलेला वांगीकर कुटुंबास शासकीय मदत द्या, सोनार समाज उपाध्यक्षाची जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी. पंढरपूर कॉरिडॉरच्या धसक्याने मृत्यू पावलेल्या सोनार समाजातील वांगीकर कुटुंबास शासकीय मदत द्यावी व कुटुंबातील एकास शासकीय नोकरी देण्याची मागणी समस्त सोनार समाज पंढरपूरचे उपाध्यक्ष लंकेश काकासाहेब बोराडे यांनी लेखी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे केली आहे. महाराष्ट्र शासनाने तीर्थक्षेत्र विकास आराखड्यानुसार श्री क्षेत्र पंढरपूरचा विकास करण्याचे नियोजन केले आहे. त्यासाठी लवकरच पंढरीत कॉरिडॉरची मोहीम राबविण्यात येणार आहे. त्यासाठी बाधित रहिवासी व व्यापारी यांच्या जिल्हाधिकारी साहेब बैठकाही घेत आहेत. त्या बैठकास सोनार समाजाचे संस्था सदस्य तथा सोने चांदीचे व्यापारी गोरख वामन वांगीकर हे उपस्थित राहत होते. कारण त्यांचा सोने चांदीचा व्यवसाय हा महाद्वार येथील शॉपिंग सेंटरमधील दुकानातून चालत असल्याने कॉरिडॉरमुळे आपले दुकान जाणार व आपल्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येणार याची चिंता त्यांना सतत भेडसावत होती व त्यांचाच धसका घेऊन त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला. कैलासवासी गोरख वांगीकर हे कुटुंबातील प्रमुख व्यक्ती होते. कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांचाच अंत झाल्याने वांगीकर कुटुंब हे पूर्णतः उघडे पडले आहे. शासनाने वांगीकर कुटुंबाचा जाणीवपूर्वक विचार करून त्या कुटुंबाचे पुनर्वसन होण्यासाठी 25 लाख रुपये मदत व वांगीकर कुटुंबातील एका शासकीय नोकरी द्यावी अशी मागणी सोनार समाज उपाध्यक्ष लंकेश बोराडे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या लेखी निवेदनात केली आहे. यावेळी सोनार समाज संस्था अध्यक्ष अरुण सेठ मंजरतकर, संस्था उपाध्यक्ष संजय शेठ ढाळे, संस्था सदस्य तथा भारतीय नरहरी सेनेचे संस्थापक काकासाहेब बोराडे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट सुहास सेठ माळवे, अनिल सेठ ढाळे, उमेश भाऊ माळवे, आनंद शहाणे महाराज, प्रसाद सेठ ढाळे, शिवराज माळवे आदी उपस्थित होते. धन्यवाद. In Search.